जय शिवराय मित्रांनो, मी सचिन पवार आणि तुम्ही पाहत आहात आपला चॅनल आमचा महाराष्ट्र. तर प्रथमतः तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण स्वराज्याचे धाकले धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांना फितुरतेने संगमेश्वर येथे बंदी केल्यापासून ते तुळापूर येथे औरंगजेबाने केलेल्या हत्येचा घटनाक्रम सविस्तरपणे पाहणार आहोत. तर या आपण तो पाहूया. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे धाकले धनी. 1 फेब्रुवारी 1689 संगमेश्वर रत्नागिरी येथे अटक. संभाजी महाराज आपल्या काही मोजक्या मावळ्यांसोबत संगमेश्वर येथे होते. गणोजी शिर्के त्यांचा मेहुणा याने विश्वासघात केला आणि मुकर्रब खान या मुघल सेनानीला ठाव ठिकाणी सांगितले. मुकर्रब खानाने मोठ्या फौजेच्या सहाय्याने अचानक हल्ला केला. संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांना कैद करण्यात आले. 2 फेब्रुवारी 1689 कोंढाणा सिंहगड. सुरुवातीची बेड्या व कैद. संभाजी महाराज आणि कवी कलश यांना साखळदंड घालून सिंहगड कोंढाणा येथे ठेवण्यात आले. त्यांची अवहेलना करण्यासाठी अर्धनग्न अवस्थेत बेड्या ठोकून ठेवण्यात आले. 5 फेब्रुवारी 1689 औरंगजेबाच्या छावणीत बहरामपूर. अपमान व पहिला छळ. संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर उभे केले. त्यांचे केस कापण्यात आले, दाढी उखडण्यात आली, अर्धनग्न अवस्थेत फिरवण्यात आले. औरंगजेबाने त्यांना इस्लाम स्वीकारण्यास सांगितले, पण महाराजांनी ते नाकारले. त्यामुळे त्यांच्यावर अत्याचार करण्यास सुरुवात झाली. 6 फेब्रुवारी 1689 बहरामपूर. अमानुष छळाची सुरुवात झाली. त्यांना एकही घोट पाणी न देता तापत्या उन्हात उभे ठेवण्यात आले. बेड्यांनी घट्ट जखडल्याने शरीरावर खोल घाव झाले. रात्रीच्या वेळी बेड्यांमध्येच उघड्यावर झोपण्यास भाग पाडले. 10 फेब्रुवारी 1689 पुणे. पहिले शारीरिक छळ. संभाजी महाराजांची जीभ कापण्यात आली, जेणेकरून ते मुघलांविरुद्ध बोलू शकणार नाहीत. एका डोळ्यानं आघात करून एक डोळा निकामी करण्यात आला. त्यांच्या शरीरावर लोखंडाच्या गरम सळईने जखमा केल्या गेल्या.
15 फेब्रुवारी 1689 मांस छाटण्यास सुरुवात. त्यांच्या हाताची बोटे एक एक करून तोडली गेली. पायांवर लोखंडी सळईने भाजले गेले. संभाजी महाराजांनी तरीही एकही शब्द औरंगजेबाच्या बाजूने बोलला नाही. 20 फेब्रुवारी 1689 तुळापूरकडे हालचाल. औरंगजेबाला वाटले की संभाजी महाराज छळाने खचतील, पण तसे झाले नाही. त्यामुळे त्यांना तुळापूर येथे ठार मारण्याचा निर्णय घेण्यात आला. 1 मार्च 1689 तुळापूर शेवटच्या यातना. तुळापूर येथे त्यांचे हातपाय कापले गेले. शरीरावरील मांसाचे तुकडे कापून त्यांना अत्यंत अमानुष यातना दिल्या गेल्या. संपूर्ण शरीर रक्ताने माखून त्यांनी शरणागती पत्करली नाही. 11 मार्च 1689 तुळापूर हत्या. शेवटी संभाजी महाराजांचे शिरधडा वेगळे करण्यात आले. ते 5 दिवस तिथेच पडून राहिले, कारण कोणीही उचलण्यास धजावत नव्हते. अखेरीस काही मराठ्यांनी त्यांचे शरीर तुळापुरातील भीमा इंद्रायणी व मुळा नदीच्या संगमावर दहन केले. संभाजी महाराजांच्या बलिदानाचा परिणाम. मराठ्यांमध्ये संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे प्रचंड संताप उसळला. मराठ्यांनी औरंगजेबाविरुद्ध आणखी तीव्र संघर्ष सुरू केला. पुढील 17 वर्षे मराठ्यांनी छापामारी युद्धतंत्राने औरंगजेबाचा पूर्ण पराभव केला. संभाजी महाराजांचा सतत 40 दिवस झालेला छळ व बलिदान आजही प्रेरणादायक आहे. संभाजी महाराजांनी मरण स्वीकारले, पण धर्मांतर नाही. त्यांच्या बलिदानामुळे मराठ्यांनी औरंगजेबाला हरवले आणि अखेर 1707मध्ये औरंगजेबाचाच अंत झाला. संभाजी महाराजांचे बलिदान अजरामर आहे. सोडावा धर्म की सोडावा प्राण, असा प्रश्न ना कधी पडावा. छत्रपती संभाजी महाराज यांचा विजय असो.